घरचा तंत्र ह्या चॅनलमध्ये मित्रांनो सर्वांचं स्वागत आहे. नवीन वर्षाच्या सर्वाला हार्दिक शुभेच्छा. आज नवीन वर्ष आहे. आज तुम्हाला एक मौल्यवान अशी एक पूजा दाखवतोय. सुरुवातीला अशी एक आपल्याला लाल भरणी घ्याय, अशी रिकामी भरणी घ्यायची आणि ह्याच्यामध्ये काय काय घ्यायचे बघा. गुलाबजल घ्यायचं आहे, गोमूत्र घ्यायचं आहे आणि थोडं स्वच्छ आपल्या ह्याच्यात पाणी घ्यायचं आहे. पाणी घेतलेलं आहे. तीन वस्तू घ्यायच्यात आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायची ती वस्तू बघा. आपण रा रात्री ह्याच्यात भिजत ठेवत्या दोन वनस्पती आहेत ह्याच्यामध्ये, ती बी सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये दोन वनस्पती भिजत ठेवते म्हणजे हिरवा बालजन आणि लाल बालजन. हिरवा बालजन आणि लाल बालजन ही तर काय ही मिक्स करून आपल्याला ह्याच्यात टाकायचे. आधी एक एक आपण तुम्हाला प्रोसिजर सांगतो. आता ही फोडायची आपल्याला. ही फोडल्यानंतर आपल्याला बघा आतमध्ये एक आणि एक त्याला टोपण निघालं. तर ही जर थोडं जास्त घेतलेले आपण तर ही ही टाकायची ह्याच्यात. बघा एक थोडंसं आपण एक शिल्लक ठेवलेलं आहे. काय होतं मित्रांनो, ही वस्तू आणि ह्याचा रिझल्ट बी आलेला आहे चांगला तुम्हाला, म्हणून हे दाखवायचं आहे. ते घरामध्ये काय अडचण असेल काय असेल तर तुम्हाला ही वापरायचं आहे. तर ही वापरायचं कसं तर ती बी सांगतो तुम्हाला. आणि ह्याचा साधं सोपं ह्याचा एक मंत्र बी मंत्र तुम्हाला बी सांगणार आहे, तुम्हाला शेवटपर्यंत बघायचे. आपण आता गोमूत्र घेणार आहे. गोमूत्र ह्याच्यात टाकायचे. गोमूत्र थोडं कमी आहे मित्रांनो, तरी पण चालतं आहे. अजून थोडं ह्याच्यात गोमूत्र आपल्याला टाकावं लागणार आहे, कारण गोमूत्र कमी आहे आणि बाकीचं जास्त होतं आहे. हे गोमूत्र आपण टाकून घेतलं. आता शुद्ध ह्याच्यात गंगाजल थोडं टाकायचे. आपण आता बोरचं ताजं पाणी घेतलेलं आहे, थोडं पाणी टाकायचे ह्याच्यात मित्रांनो. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण रात्री जी हिरवा आणि लाल बालजल भिजत ठेवतात ती दोन्ही एकत्र करून ती आपल्याला ह्याच्यातलं टाकायची. आता हे बघा, हे टाकल्यानंतर पाणी कसं होतं आहे हे बघा. आता बघा मित्रांनो, आता पाणी अशा कलरचं झालेलं आहे. तर ह्याच्यात काय करायचं आता तुम्हाला, आता दुसरं एक प्रोसिजर म्हणजे ह्याच्यात जप करायचं आहे. ते जप कसा करायचा तुम्हाला सांगतो आता. आता मित्रांनो ह्याच्यावर घरबंधन असेल, घरातली नकारात्मक ऊर्जा असेल, जनावर एखादं दूध देत नसेल, जनावराला जे काही प्रॉब्लेम असेल, शेतात काही प्रॉब्लेम असेल, तुमचा कुठला जरी प्रॉब्लेम असला, बंदिस्ती केलेलं फक्त जे का कोणी एखादी काही गोष्ट बंद केलेली ती चालू करण्यासाठी तुम्हाला हे उपाय करायचा आहे. ते उपाय कसा करायचा आहे ह्याचा तुम्हाला आता उशीर नाही लावता आपण करूनच बघू. आता आता अगरबत्ती आपण लावलेली आहे इथं, अशा अगरबत्ती घ्यायच्या, दोन तीन अगरबत्त्या घ्यायच्या आणि काय करायचं मित्रांनो, बघा ही बरणी आपण ठेवलेली इथं, ह्याच्यावर असा हात धरायचा. पहिले आपण मंत्र जप केला तसाच, तर ह्याचा मंत्र तुम्हाला म्हणून दाखवतो, कारण हे जग कल्याणासाठी फक्त चांगल्या कामाला वापरणारा मंत्र आहे. तर ह्या असा हात ठेवल्यानंतर ह्याच्यामध्ये एक रुपयाचा कॉईन टाकायचा आहे मित्रांनो. तर ते आपला एक कॉईन इथं ठेवलेला आहे, एक ती ध्यानात नाही बघा, हे असं लक्षात राहत नाही. ही रुपया आहे, ह्याच्यात एक कॉईन टाकायचा आहे. एक टाका, दोन टाका, असे एक चिल्लर पैसे टाकायचे, कारण लक्ष्मी येते, लक्ष्मी खोलल्या जाते. तर असं धरून तुम्हाला मित्रांनो काय करायचं, असं धरायचं असं. आणि ह्याचा मंत्र जर तुम्हाला सांगतो, ओंकार आकार उकार मकार पंचाक्षरी षटाक्षरी श्री वल्लवे हमे सर्व कामामध्ये यश दे यश दे यश दे असं म्हणल्यानंतर ह्याची फूक मारायची. तर अजून मला मंत्र एकदा ऐका. ओंकार आकार ओकार मकार पंचाक्षरी षटाक्षरी श्री वल्लवे हमे सर्व कामामध्ये सर्वामध्ये यश दे यश दे यश दे. ओंकार आकार ओकार मकार पंचाक्षरी षटाक्षरी श्री वल्लवे हमे सर्व कामामध्ये यश दे यश दे यश दे. ओंकार आकार उकार मकार पंचाक्षरी षटाक्षरी श्री वल्लवे हमे सर्व कामामध्ये यश दे यश दे यश दे. ओंकार आकार ओकार मकार पंचाक्षरी षटाक्षरी श्री वल्लवे हमे सर्व कामामध्ये यश दे यश दे यश दे. तर काय करायचं मित्रांनो, एखाद्या जनावर दूध देत नसेल तर एखादी दोरी घ्यायची, दोरी घेऊन काय करायचं, त्या दोरीला एक गाठ द्यायची आणि एका गाठीवर तुम्हाला एकवीस वेळा हीच मंत्र जप करायचा आहे. अशा तीन गाठी द्यायच्या किंवा सात गाठी द्यायच्या आणि ती काळा कंडा असतो, काळा दोरी असते, ती जनावरांच्या गळ्यात नेऊन घालायची मित्रांनो. अवघ्या वीस मिनिटामध्ये जनावर दूध काढत येतं. बाहेरची काही जा बाजू असेल त्याला काही काही केलेलं असतं, जनावरं बी काही प्रयोग करतात मित्रांनो. तरी हेच मंत्र जप करायचं आहे. घरबंधन असेल खोलण्यासाठी, लक्ष्मीबंधन खोलण्यासाठी, सर्व खोलण्यासाठी हेच जप करायचं आहे, हेच असं वापर करायचं आहे. आणखी एकदा मंत्र जप ऐका. ओंकार आकार ओकार मकार पंचाक्षरी षटाक्षरी श्री सर्व कामामध्ये सर्व मध्ये यश दे यश दे यश दे.
अशी फूक मारायची मंत्र जप झाला की. तर हे मित्रांनो तुम्हाला पौर्णिमेच्या पौर्णिमेला जर केलं, अगर आज पाडवा आहे, आपण पाडव्या दिवशी एक जणाला हे उपाय करून देणार आहेत, आपल्या बी घरात थोडं शिंपडणार आहेत, एकदम चांगल्या प्रकारे हे काम करतं मित्रांनो. तर असं आहे. म्हणून जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. कुणाला अडअडचण काही असतील कशाच्या तर आप फो कोण फोन करा. मी त्याच्याखाली काही ब व्हिडिओमध्ये नंबर दिलेले आहेत, म्हणून ही व्हिडिओ प्रत्येकाने पोहोचावा. परत भेटू आपण लवकर मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. चला, राम राम.